राजू शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
जोड्या आठ.
आठ आणलेले आहेत. आणि कुठली खरेदी आपली आजची?
चाळीसगाव तळोदा.
चाळीसगाव तळोदा. आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
आठून पैसे दे.
हाकलून पैसे, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात.
हो.
एक नंबर जोडीची काय लावली किंमत आपण?
यांचे एक्क्याण्णव या.
सांगायला एक्क्याण्णव हजार. बाजारामध्ये कितीला मागणी आली यांची?
मागताय सत्तर बहात्तर.
सत्तर किंवा बहात्तरला. आणि द्या घ्यायला कसे होतील?
पंच्याहत्तर.
फायनल पंच्याहत्तर पर्यंत होतील. हे खिल्लार जोडी मित्रांनो, गावरान खिल्लार. दाताला काय सांगितलं आपण?
सहा सहा दहा.
दाताला हे सहा सात आहेत. गॅरंटी वगैरे मग कामाची, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
संपूर्ण कामाची पैसे कोणी का सोडे ना, बाई माणूस कोणी का सोडे.
आणि चॅनलच्या माध्यमातून आले तर शंभर टक्का.
देऊ ना उधार देऊ ना. हो हो.
तर मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. प्रत्येक वेळेच्या माध्यमातून राजू शेठ यांचा नंबर आपण टाकलेला असो. घ्या बरं जोडी जरा पुढे.
पुढे पुढे.
गावरान खिल्लार मित्रांनो, जोडी एक नंबर आहे. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या एवढ्या राजू शेठ यांनी आणलेल्या आहे मित्रांनो. व्यवहार चांगला आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी गावरान खिल्लार जोडे. तर या खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. बाजार मित्रांनो गिऱ्हाईक नाही म्हणून स्वस्त बाजार आहे. संक्रांत आता शेतकऱ्यांचे बाजार भरतील, म्हणून तुम्हाला जर जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर आत्ताच घेऊन घ्या. पाहू शकता आपण या ठिकाणी. या जोडीचे
यांचे सांगायचे एकसष्ट.
फक्त एक साठ हजार रुपये.
हो हो.
गावरान येते. दाताला कसे आहेत मग शेडे?
दाताला पूर्ण झाले.
दाताला पूर्ण आहेत. कोणी मागणी केली यांची?
काही नाही अजून, काही सुरुवात नाही.
नाही का सुरुवात नाही का? या जोडीचे फक्त पाच साठ.
त्यांचे पासष्ट. हो.
आणि द्या घ्यायला पाच एक हजार रुपये कमी होणार आहेत.
करू ना पाच सात कमी करू.
दाताला का सांगितलं आपण हे?
पूर्ण झाले.
दाताला हे दोघी पूर्ण आहेत. कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
संपूर्ण कामाची पूर्ण गॅरंटी.
या जोडीचे
त्यांचे पंच्याहत्तर.
फक्त पंच्याहत्तर हजार रुपये. पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेला अशा जोड्या आलेल्या आहेत. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. यामध्ये पण कमी जास्त करणार ते. आणि दाताला कसे सेट आहे?
पूर्ण झाले भाऊ.
दाताला हे पूर्ण आहेत. यांची गॅरंटी पूर्ण आहे आपल्याकडे, फुल कामाची गॅरंटी. सिंगल आहे का?
हा तो सिंगल.
काय ऑफर याची?
त्याचे सांगायचे बत्तीस.
फक्त बत्तीस. आणि द्या घ्यायला फायनल पंचवीस पर्यंत होईल मित्रांनो.
फायनल पंचवीस.
बत्तीस हजार आहे, फायनल पंचवीस पर्यंत होईल. तुम्हाला जर मित्रांनो जोड्या घ्यायचं असेल तर राजू शेठ यांचा आपण नंबर टाकलेला असो, तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्या चांगल्या आहेत आपल्याकडे. बैल बदलायचा व्यवहार पण होतो आणि सिंगल पण आहे. इकडे जोडी आहे, तिकडे पण जोडी आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून जोड्यांच्या किमती सांगितल्या आहेत. तुम्ही या, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. चांगला व्यवहार आहे. बाजार पण आता सध्या नॉर्मल भरलेले आहेत, पण पुढचे बाजार याचे चांगले भरतील म्हणजे आता एक महिन्यानंतर.
आमच्यावर बैल येईल कथा बी आकाल कोणताच बशीर मग यावा.
शेतकरी बांधवांनो, पारोड्याचे प्रख्यात व्यापारी राजू शेठ यांच्या दावणीला पण आलेले आहेत. तर यांच्या दावणीमध्ये आज बरेच जोडी विक्रीसाठी आहेत मित्रांनो. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. प्रत्येक वेळेच्या माध्यमातून आपण राजू शेठ यांचा नंबर टाकलेला असो. आज त्यांच्याकडे गावरान खिल्लार, माडवी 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 तर काही दिसत नाही आहे, इकडे ते एक आहे. खिल्लार पण आहेत, गावरान पण आहेत, आलेल्या जोड्या.
अंगोठ तयार तयारी भाऊ.
आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राजू शेठ यांचा नंबर टाकलेला असो. आता सिंगल बैलाचा व्यवहार या ठिकाणी चालू आहे. गावरान बैल आहे मित्रांनो, सुंदर असा गॅरंटीचा बैल आहे.
एवढा पासून जाते त्या गोरा मीच गेले शिकते नाही.
या ठिकाणी व्यवहार चालू आहे, पाहू शकता आपण.
फुकट गोरा सोडून झाली जमीन. हाच बैल त्या देते.
तरी आपण माझं
आपण एक सिंगल बैल आहे मित्रांनो, पूर्ण कामाची गॅरंटी असलेला बैल आहे. बैल पण सुंदर आहे. इकडे पण एक जोड आहे, इकडे एक जोड आहे आणि तिकडे एक जोड आहे, एक तो सिंगल आहे. त्यांच्याकडे कमीत कमी दहा एक बैल विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो मित्रांनो.
ते काय सांगितलं, पैसे द्या म्हणे, गोऱ्यांचे फोटो, गोरे चांगले का म्हणे.
मयूर शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज एकच जोडी आणलेली.
एकच जोडी आणलेली. कुठली खरेदी आपली आजची?
आजची अक्कलकुवाची खरेदी.
अक्कलकुव्याची खरेदी आहे. आपल्याकडे आता घरी किती बैल पडेल?
आता घरी दोन जोड्या आहे.
दोन जोड्या आहेत का? आपली खरेदी अक्कलकुव्याची. आज आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
व्यवहार रोकडा असला रोकडा, उधार असला उधार पण.
हा, उधार पण होता, कारण आपल्या जोड्या गॅरंटी असतात.
गॅरंटीचे.
बरोबर. तर हे जोडीची ऑफर काय लावली आपण?
हे जोडीची ऑफर ऐंशी हजार आहे सांगायचे.
सांगायला ऐंशी हजार रुपये. आणि द्यायला कसे होतील मग?
सत्तर पर्यंत देऊन टाकू.
सत्तर पर्यंत होतील. आणि दाताला कसे दोघे?
या सहा दात या करदात.
दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो दाताला एक सहा दात एक करदात आहेत. जोडी पण चांगली, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल्याच्या किमतीची जोड आलेली मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर जोडी. जर तुम्हाला मित्रांनो खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो मयूर शेठ यांचा आला. जोडी पण चांगली पाहू शकता आपण या ठिकाणी. घ्या बरं पुढे जरा. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. कामाची पूर्ण पूर्ण गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर जोडीच्या मागे दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी होत.
तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मयूर पाटील, अठ्ठ्याहत्तर एकवीस ब्याण्णव एक्क्याण्णव साठ.
शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. लतू शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता बाजार वगैरे कसे आहेत सध्या आता?
बाजार आता आता बाजार काय नाही.
बाजार आता शांत आहेत. आता बाजार भरतील ते संक्रांत नंतर, आणि ते पुढचे जे बाजार भरतील शेतकऱ्यांचे बाजार भरतील.
हा,
म्हणून आता जोड्यांच्या आता जोड्यांच्या किमती आता उतरलेल्या आहेत आता.
तेव्हा तो काड घालू चांगली उतरलेला आहे.
बरोबर. जोडीची किंमत पण चांगली मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला अशा किमती आणलेल्या आहेत आणि पूर्ण गॅरंटीची जोडी मित्रांनो. मयूर शेठ यांचा आपण नंबर टाकलेला असो. जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. सुंदर बैलाचे मालक मित्रांनो लच्चू शेठ आपल्या या ठिकाणी आलेले आहेत. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो त्यांचा वाला आणि एक नंबर जोड्या विक्रीसाठी आणतात ते पाहू शकता आपण. एक नंबर जोडे, बाजाराची शान आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल का शेठ?
होईन होईन होईन.
शंभर टक्का. कामात असं आहे बरोबर.
तुमचं चॅनलचं मानता म्हणा जोडून
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो.
सगळी सगळी गॅरंटी.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून लच्चू शेठ यांचाही नंबर आपण टाकलेला असो. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे चांगले आले आहेत. एकच जोड आलेली घरी, बाकी दोन जोड्या आहेत त्यांच्याकडे. बाजार शांत असले मित्रांनो, त्यामुळे गिऱ्हाईक कमी आहे या ठिकाणी. तर या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.